मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे गेल्या 5 महिन्यांपासून लढत होते. त्याला यश येत राज्य सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेश जाहीर केला. यासाठी आपण मनोज जरांगे आणि राज्य सरकारचे अभिनंदन करतो आणि आरक्षणाचा लाभ मराठा समाजातील गरजवंतांना नक्कीच होईल, असे आमदार संग्राम जगताप म्हणाले. राज्य सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेश जाहीर केला, त्याबद्दल आमदार जगताप यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत आनंदोत्सव साजरा केला. त्यावेळी आमदार जगताप बोलत होते. यावेळी पेढे वाटप करत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी चंद्रकांत गाडे, प्राध्यापक माणिकराव विधाते, कुमारसिंग वाकळे, बाळासाहेब पवार, निखिल वारे, अजिंक्य बोरकर, प्रकाश भागानगरे, सुरेश बनसोडे, संतोष ढाकणे, सचिन जगताप, सागर गुंजाळ यांच्यासह मराठा समाज बांधव उपस्थित होते.
आज प्रथमतः मी जरांगे पाटील यांनी जो मराठा समाज बाबतीमध्ये एक आरक्षणाच्या बाबतीमधला एक लढा उभा केला होता, त्याला आज पहिल्या टप्प्यामध्ये यश आलं, आज आपल्याला पाहायला मिळतंय. तर जरांगे पाटील व राज्य सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी एक अत्यंत चांगल्या प्रकारे या लढ्याला कुठेतरी आज न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चितच आज अध्यादेश सरकारने काढलेला आहे.
आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्या बाबतीत सगळ्या पूर्तता होऊन लवकर त्याचा लाभ या ठिकाणी मराठा समाज बांधवांना, विशेषतः सर्वच वर्गातील ग्रामीण भागातून जो वर्ग आहे याला खऱ्या अर्थाने मिळणार आहे. त्यानिमित्तानं हा लढा आज यशस्वी होत असताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याचे सर्वजण साक्षीदार झालेलो आहोत आणि त्याचा सर्वीकडेच महाराष्ट्रामध्ये अगदी छोट्या मोठ्या गावापासून तर मोठ्या शहरांपर्यंत याचा उत्सव आपल्याला साजरा होत असताना पाहायला मिळत आहे. ते अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो की यांनी एक जरांगे पाटील यांच्या ज्या लढ्याला जो मागणी होती तर त्याला कुठेतरी सकारात्मक दर्शवून आज याला मान्यता दिली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.